बघता बघता की नाही मित्राचं Arjun मध्ये लग्न ठरलंय पप्प्याचं. मग आता त्या लग्नाला काय काय होते बघायचं, Arjun मध्ये लग्न कसं असतं ते बघायचं आहे. तर मित्रांनो कसं काय भावना Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झाला माहिती काय, आपल्याला एक शूट आहे संध्याकाळी आहे, पण आता नाही आहे. मग आता आहे की नाही आपण चाललोय डायरेक्ट गरजेमध्ये. आपल्या गरजेचं एक काम आहे बारीक छोटंसं. मग आहे की नाही आता तिकडे चाललोय. तर बघूया काय काय विषय. आजचा दिवस जर असं एडिटिंग मध्ये जाणार आहे, कारण आज काय एवढं काय काम नाही. तर संध्याकाळी फिक्स नाही आहे ते शूट, असलं तर जाणार आहे, नाही तर नाही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, चला. तर विषय काय झाला माहिती आहे काय, आपल्याला की नाही ह्याचं आहे ना आपलं हे फेसवॉश आहे, सनस्क्रीन आहे, त्याचं आपल्याला आहे ना प्रमोशन करायचं आहे. तर ते आता प्रमोशन केले म्हणजे ते व्हिडिओ तुम्हाला दाखवतो कसं काय काय विषय असतोय. तर आहे की नाही व्हिडिओ शेवटून बघा. चला रस्ते चालू.
चेहरा सगळ्यांचा फुटला बाबा.
तर सार्थक भेटलाय इथं आणि <laughs> जरा इकडे बघ जरा, कॅमेरात बघ की, कॅमेरात बघ रे जरा. बरं बंद केला सर. तर विषय काय झाला, अमोलचं इथे फोटोशूट चालू आहे आणि अमोलने नवीन जॅकेट आणलाय कुठलं तर ऑनलाईन मध्ये, तिथे फोटोशूट चालू आहे, फोटो टाका लावले. तर बघूया.
ते काढ दे, काय करते काढते, घाल नको जिपरी. ए, काय कोंडल्यासारखं दिसतंय काय?
तर विषय काय झाला माहिती काय, तर विषय झाला माहिती काय, बघता बघता की नाही मित्राचं Arjun मध्ये लग्न ठरलंय पप्प्याचं. मग आता त्या लग्नाला काय काय होते बघायचं, Arjun मध्ये लग्न कसं असतं ते बघायचं आहे. तर बघूया चला काय काय विषय बघूया. आता कपड्यांना चालू आहे त्याला, यो पण आहे सोबत, अनिकेत पण आहे. आणि चला बघूया काय काय विषय आता. तर विषय काय, इथं आलो कुर्ता घ्यायला. तर इथं पप्प्याला घ्यायला आलेत कुर्ता.
गाडी घेऊन
मग आता कुर्ता बघा कसला चांगला दिसतोय, साडीवरती कुर्ता मॅचिंग घ्यायचा आहे. तर बघूया चला, लग्न आहे भावाचा आज, कसलं कुठं दिसायला बा.
आज धप्पा करतोय.
चला ओके डन.
काय जरा मोठं वाटायलंय काय?
ए भारी दिसायला रे. ए आहे. तर विषय काय माहिती आहे, एका दिवसात नियोजन लावलं हे, एका दिवसात, एका दिवस पण नाही, अर्धा दिवस फक्त, एक दिवस गेला आता, अर्धा दिवसात नियोजन लावलं. 3 तासात हे सगळं नियोजन लावणार आहे. तुम्हाला बिफोर आफ्टर दाखवतो. बिफोर आहे आणि आता आफ्टर. काय लागणार दारा काय कळती नाही.
तुम्हाला चालत नाही, तुम्ही तुमची करणार का?
आम्हाला चालत नाही. हा तेच की. तर विषय झाला होता, बिफोर तुम्ही बघितलाय, आफ्टर बघा. 3 तासात नियोजन.
पाहुणे रावळा. तर विषय काय झाला माहिती आहे का, त्या देवळात पाया पडायला आला आता पप्प्या, आणि तिकडं आहे की नाही हळद होणार आहेत आणि तिकडं इकडे देवात चालू आहे. गाडी बघ रे. पप्प्याचं लग्न झालं, पप्प्याचं लग्न झालं, पप्प्या पप्प्या पप्प्याचं लग्न झालं. तर मित्रांनो विषय झालाय, आत्ता मित्राचं लग्न झाले, म्हणजे अजून आहे त्यांनी काय विषय नाही. मी चालू तिथं लवकर, कारण मला झोप आलती म्हणून, कारण जरासं राहिलेलं एक 5-10 लोक जेवायचे राहिलेले आहेत, कारण तेवढे लोक म्हणजे जेवण तेवढ्याच लोकांचं केलं, त्याचा काही विषय नाही. तर आहे की नाही आजचा व्हिडिओ आहे की नाही इथं स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि आहे की नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा जर चॅनलवर आपल्या नवीन असेल तर. आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट vlog मध्ये. चला.